श्रीकृष्णाची महाराज बहीण होती, बहीण. त्या सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू. कौरव पांडवांचं युद्ध लागलं आणि युद्ध एवढं लागलं महाराज, हाडामांसाचे ढिगारेचे ढिगारे त्या कुरुक्षेत्राच्या रणभूमीमध्ये निर्माण झाले. चित्त एकाग्र करून श्रवण करा बरं का, ऐका. मी तुम्हाला सर्वश्रेष्ठ भक्ती आपल्या समोर मांडतोय. घनघोर असं युद्ध लागलं, नाना प्रकारचे रक्ताचे पाटचे पाट व्हायला लागले महाराज. कौरव आणि पांडव आपापसामध्ये एवढे भिडले, एवढे भिडले आणि त्या कपटी कौरवाने चक्रव्यूहाचं निर्माण केलं. चक्रव्यूहाचं भेदन करण्याचं ज्ञान फक्त त्या काळी आणि त्या युद्ध करणाऱ्यांपैकी दोघांकडे होतं, एक अर्जुनाकडं आणि एक अभिमन्यूकडं. आता अर्जुनाकडं पूर्ण ज्ञान होतं महाराज, ऐका, पण अभिमन्यूकडे जे ज्ञान होतं ते अर्धवट होतं. ज्यावेळेस कौरव पांडवांचं युद्ध लागलं, युद्धामध्ये तो अभिमन्यू त्या रणांगणामध्ये पराक्रम गाजवत ते चक्रव्यूहाचं भेदन करण्याकरता समोर निघाला महाराज. आतमध्ये निघाल्याच्या नंतर त्या चक्रव्यूहाचं भेदन करत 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 आतमध्ये गेला. चक्रव्यूहामध्ये घुसायचं कसं हे माहिती होतं, पण त्याच्यातून बाहेर कसं पडायचं याचं ज्ञान त्याच्याकडे नव्हतं महाराज. त्याने त्याच्या आईच्या पोटामध्ये ऐकलेलं होतं. चारही बाजूने त्या कौरवाच्या सैन्याने त्याला वेढलं, सपासप त्याच्या शरीरावर वार केलेत महाराज. असं एकही शरीराचं अंग राहिलं नाही की तिथं वार झाले नव्हते. रक्ताच्या थावळ्यामध्ये तो अभिमन्यू पडला. गडबड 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 रणांगणामध्ये पडल्याच्या नंतर रक्त वाहत होतं त्याच्या शरीरामधून, पण तरी सुद्धा कंठामध्ये त्याने प्राण आणलेला होता. आणि कंठामध्ये प्राण आणल्याच्या नंतर महाराज आपल्या बापाची वाट बघत होता. तेवढ्यामध्ये बघता बघता कौरवांना ही वार्ता कळाली की अभिमन्यू रणांगणामध्ये कोसळला आहे, तो धारातीर्थी पडला. अहो पांडवांना दुःख झालं यामध्ये मोठं नवल नाही, लक्ष द्या. कौरव सुद्धा रडायला लागले. एवढा लोकप्रिय होता अभिमन्यू, ज्याच्याकडे प्रति अर्जुन म्हणून ओळखलं जायचं महाराज, बघितलं जायचं, तो अभिमन्यू धारातीर्थी पडला. कौरव सुद्धा ढसा ढसा रडायला लागले हो. भगवान गोपाल श्रीकृष्णाने दडदड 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 करत तो रथ अर्जुनाचा त्या अभिमन्यूच्या जवळ आणला. धाड दिशे अर्जुनाने उडी मारली रथाच्या खाली, अभिमन्यूकडे धावत पळत गेला. त्याचं ते कसं तरी विस्तीर्ण झालेलं तुटलेलं शरीर, त्याचं ते शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं आणि डोळ्यामध्ये पाहिलं तर अश्रू दिसले. अभिमन्यूला सांगितलं, अभिमन्यू अरे तू लहान लहान आणि सहान माणसाचा मुलगा नाहीयेस तू, हा? अरे तू मोठ्याचा मुलगा आहेस. मी स्वतः साक्षात भगवान शिवजींना खऱ्या अर्थाने जिंकलेलं आहे.
आणि माझा मुलगा रणांगणावरती धारातीर्थी पडल्याच्या नंतर, वीरगतीला प्राप्त झाल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रू गाळतोस. कसं तरी कंठामध्ये प्राण आणून महाराज जिवंत होता तो अभिमन्यू. तो अभिमन्यू म्हणायला लागला, बाबा अहो मी रडतोय, मी मरायला लागलो म्हणून नाही. मी ज्यावेळेस धारातीर्थी पडलो, निशस्त्र असताना, कुठल्याही प्रकारचं शस्त्र माझ्या हातामध्ये नसताना त्या दुष्ट दुराचारी असणाऱ्या जयद्रथाने माझ्या डोक्यावर लाथ मारली बाबा, आणि म्हणून माझ्या डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागले हो. असं म्हटल्याबरोबर आज स्वतः त्या अर्जुनाच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं आणि घनघोर प्रतिज्ञा केली, एक तर तो सूर्यास्तापर्यंत जयद्रथ राहील, नाहीतर हा अर्जुन राहील. घनघोर प्रतिज्ञा केली. अर्जुन सुद्धा रडायला लागला. आणि ज्याने गीतेमध्ये सांगितलं सुखदुःखे समेकृत्वा लाभालाभो जया जयो, तो भगवान गोपाल श्रीकृष्ण सुद्धा ढसा ढसा रडायला लागला. महाराज ऐका ना, रडत असताना कसं तरी स्वतःला देवाने सावरलं, अर्जुनाने सावरलं. अर्जुन भगवान गोपाल श्री कृष्णाच्या जवळ गेला आणि सांगितलं, कृष्णा, ए कृष्णा, अरे जी गोष्ट घडून आहे ती घडून चुकली बाबा. माझा एकुलता एक मुलगा रणांगणामध्ये मरण पावला रे. हा, एकुलता एक मुलगा माझा मरण पावला, पण याची आई असणारी जी सुभद्रा आहे ना, त्या सुभद्रेला कोण जाऊन सांगेल रे कृष्णा? एक काम कर ना, तू जाऊन सांग ना. भगवान गोपाल श्रीकृष्णाने सांगितलं, हे तुमच्या घरचं प्रकरण आहे म्हणे, ते तुम्ही घरचं घरी निपटा म्हणे, माझ्यापर्यंत आणू नका. त्यावेळेस अर्जुन देखील हुशार होता महाराज. अर्जुन म्हणायला लागला, देवा हे जर माझ्या फक्त पत्नीचं प्रकरण असतं, घरचं जर प्रकरण असतं तर कदाचित मी मिटवलं असतं, पण हे तुझ्या बहिणीचं देखील प्रकरण आहे, तुला जावं लागेल. भगवान गोपाल श्रीकृष्णाचा नाविलाज झाला महाराज. माझ्याकडे लक्ष द्या. मंद मंद पावले टाकीत भगवान गोपाल श्रीकृष्ण त्या सुभद्रेच्या मालाच्या जवळ गेले. दोनही दरवाजावरती हात टेकवले. ही सुभद्रा स्वतःच्या मंचकावरती पलंगावरती बसलेली होती आणि पलंगावरती बसलेली असताना भगवान गोपाल श्रीकृष्णाच्या चरणाची चाहूल महाराज त्या सुभद्रेला लागली. ताड दिशी आपल्या पलंगावरून उठले, धावत पळत भगवान गोपाल श्रीकृष्णाच्या जवळ गेले, हाताला धरलं, मंचकावरती पलंगावरती गादीवरती बसवलं, पाद्य पूजन केलं आणि ते विष्णू तीर्थ म्हणून प्राशन केलं. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णू पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम्. ते विष्णू तीर्थ म्हणून प्राशन केलं महाराज. ऐका ना, बसण्याकरता पुन्हा परत आसन भगवान गोपाल श्रीकृष्णाला दिलं आणि ती सुभद्रा म्हणायला लागली, कृष्णा माझं थोर भाग्य की तू इथं घरी आलास. तुझं चरणतीर्थ घेण्याकरता मला खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये एक नाही तर अनंत जन्माचं सद्भाग्य आज उदयाला आलं.
त्यावेळेस भगवान परमात्म्याला वाटलं हिला जर अचानक जर सांगितलं तुझा एकुलता एक मुलगा मरण पावला तर हिला झटका बसेल, हा हिला अटॅक येईल, ही घाबरल, ही मूर्छापन्न अवस्थेमध्ये जाईल. म्हणून भगवान परमात्म्याने महाराज प्रस्तावना सुरू केली. मी जशी लांबवली प्रस्तावना रामायणाची आज बरं काय का, भगवान गोपाल श्रीकृष्ण म्हणायला लागले, सुभद्रे, हे सुभद्रे, तुला माहिती नाही का म्हणे आपला अभिमन्यू? सुभद्रा म्हणू लागली, हो ना रे कृष्णा, अरे मुलगा व्हावा तो अभिमन्यू सारखा व्हावा, माझी कूस भरून पावली रे कृष्णा. अरे अभिमन्यू सारखा खऱ्या अर्थाने मला पुत्र प्राप्त झाला. असं म्हटल्याबरोबर महाराज सुभद्रेला पाहिलं आणि भगवान गोपाल श्रीकृष्ण म्हणू लागले, सुभद्रे अगं पुढचं ऐकून तर घे ना माझं. अगं आपला अभिमन्यू नाही का, तो अभिमन्यू गेला ग. आणि गेला हा शब्द ऐकल्याबरोबर सुभद्रा म्हणायला लागली, कुठं गेला तो? युद्धाला कंटाळला का कृष्णा? त्याने समोर पाहिलं का? भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषांच महीक्षितां वाच पार्थ पश्येतां समवेतान कुरुनीती तत्रापश्य स्थितान पार्थ पितृणत पितामहान आचार्यान मातुलान भ्रातृन पुत्रान पौत्रान सख्यूंस्तथा. हे सगळे लोक समोर पाहिलेत का? भीष्माचार्यांना पाहून तो युद्धाला कंटाळून निघून गेला का? युद्ध सोडून गेला का? त्याने संन्यास धर्म स्वीकारला का? पण संन्यास जर घ्यायचा असेल तर धर्मशास्त्र सांगतं, एक तर आईची परवानगी लागते, नाही तर पत्नीची परवानगी लागते. माझी परवानगी न घेताच कस काय तो वनवासाला निघून गेला आणि संन्यास घेऊन गेला म्हणे. कृष्ण म्हणू लागले, अगं पुढचं ऐकून घे ना माझं सुभद्रे. अगं आपला अभिमन्यू गेला म्हणजे तो पुन्हा परत कधीही न येण्याकरता गेला, म्हणजे तो मरण पावला, तो धारातीर्थी पडला, तो वीरगतीला प्राप्त झाला. आणि वीरगतीला प्राप्त झाला, मरण पावला हे शब्द कानावर पडले तरी सुद्धा सुभद्रा महाराज डोळ्यातून एक पाण्याचा थेंबही येऊ देत नाही बरं का. एकही थेंब तिच्या डोळ्यातून बाहेर यायला तयार नाही. ज्या स्मित हास्याने भगवान गोपाल श्री कृष्णाकडे बघत होती ना, तसंच स्मित हास्य करून कृष्णाकडे बघायला लागली. कृष्णाने महाराज हाताला पकडलं, हलवलं आणि सांगितलं, सुभद्रे, ए सुभद्रे, अगं मी काय म्हणतोय ते तर ऐकून घे ना ग. हा, अगं तुझा एकुलता एक मुलगा मरण पावला ग. अगं डोळ्यातून पाणी तरी आण, एक तरी थेंब डोळ्यातून काढ. सुभद्रा म्हणायला लागली, येत नाही ना रे कृष्ण माझ्या डोळ्यातून पाणी. काय येत नाही सुभद्रे? एकुलता एक तर मुलगा होता ना तुझा, आणि एकुलता एक मुलगा होता असा प्रश्न विचारल्याच्या नंतर आता मात्र सुभद्रा सावध झाली बरं का. सुभद्रा म्हणायला लागली, हो ना रे कृष्णा, एकुलता एक मुलगा होता रे. 9 महिने 9 दिवस माझ्या या उदरामध्ये मी त्याला वागवलंय, तळहाताच्या फोडाप्रमाणे मी त्याला जपलंय, लहानाचा मोठा केलाय, चंद्र जसा कले कलेने वाढतो ना तसं त्याचं संगोपन केलं रे मी कृष्णा. त्याची जी नाळ होती ना ती नाळ माझ्या नाभी कमळाला जोडलेली होती. एकुलता एक मुलगा होता रे माझा कृष्ण.
आणि असं म्हटल्याबरोबर कृष्ण म्हणायला लागले, अगं मग तो तुझा जर एकुलता एक मुलगा होता तर तरी सुद्धा तुझ्या डोळ्यातून का बरं अश्रू येत नाहीत, का तू रडत नाही? त्यावेळेस भगवान परमात्म्याला जे सुभद्रा कारण सांगते ना महाराज, भक्तिशास्त्रामध्ये ते सर्वश्रेष्ठ कारण आहे, सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. माझ्याकडे लक्ष द्या. सुभद्रा म्हणते, मला सांग ना कृष्णा, तू तर माझ्या नाथांना अर्जुनाला उपदेश करत असताना श्रीमद भगवद्गीतेमध्ये तुझं ऐश्वर्य सांगितलंय ना, तुझी सत्ता सांगितली ना, काय सांगितलंय तू? गतिर्भरता प्रभु साक्षी निवास शरणं सुरत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. अरे तू तर भगवान परमात्म्याला सांगितलं, स्वतः गीतेमध्ये उपदेश करत असताना सांगितलं ना कृष्णाने, गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण हले, जो जगाते चालिता. पर्वते बैसकान संडावी, समुद्रे रेखान वलंडावी, या सर्वस्व भूते व्हावी ही आज्ञा माझी. अरे तुझ्या तर आज्ञेने हे सगळं घडतंय ना रे कृष्णा. मग मला सांग, माझा अभिमन्यू रणांगणामध्ये पडावा, माझा अभिमन्यू हा धारातीर्थी पडावा, ही कोणाची इच्छा आहे? तुझ्या सत्तेशिवाय जर वृक्षाचं पान हलत नाही, चाले हे शरीर कोणाचे सत्ते? तुझ्या सत्तेशिवाय जर शरीर सुद्धा चालू शकत नाही, त्या शरीरामध्ये प्राण ठेवायचा का बाहेर काढायचा, हा सर्वस्व अधिकार जर तुझा आहे तर मला सांग ना, माझा एकुलता एक मुलगा रणांगणामध्ये पडावा ही कुणाची इच्छा आहे? म्हणे कृष्णा तुझीच आहे ना. मग मृत्यूला कवटाळून माझ्या मुलाने तुझी इच्छा पूर्ण केली, यामध्ये आनंद व्यक्त करू का माझा एकुलता एक मुलगा मरण पावला म्हणून दुःख व्यक्त करू? तुझ्या इच्छेमध्येच माझी इच्छा आहे, तुझ्या सुखामध्येच खऱ्या अर्थाने माझं सुख आहे. आणि तू जसा मला जगवशील ना त्या पद्धतीने मी जगेल, तीच खऱ्या अर्थाने माझी सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. तत्सुख सुखित्वम ही संसारामध्ये नाही महाराज, परमार्थामध्ये परम उच्चतम अशी भावना सांगितली बरं का. परमार्थ करत असताना प्रेमाला अनन्य साधारण महत्व आहे. आणि तेवढ्याच प्रेमातून, तेवढ्याच मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने महाराज गेली 5 दिवसापासून तुम्ही सर्वांगाचे कान करून ही रामकथा श्रवण.